बाराचो वसी बाराचो कुळाचार आणि बाराचो नीत निरेटल्याचो चालो राष्ट्रीय अधिकार एक आणि चतुर्सीमेच्या मर्यादेच्या अधिकारा आज तिसऱ्या वर्षी तो माझ्या पुढे या भैरी भवानीचो आज गोंधळ ह्या वार्षिक आणि आज 3 वर्षाच्या विषयाकडे आज ह्या ठिकाणी गोंधळ वार्षिक ह्या ठिकाणी माणूस मेळ्यान जोडलेला श्रीदेव रवनाथा ह्या देवस्थान आत्ताच्या वेळापासून चालू झालेला म्हणून सर्व देवते समृद्ध असं भरला पाठवला असा. 12 पदाची पुरवणी आंब्याच्या 5 पानाचं जोड राखाय या तुया खरी कर. काही माझ्या असणाऱ्या अडचणी आज दूर करून बाराच्या रवनाथा आणि मूळ तत्वाची मूळ माझ्या पुढे ही वार्षिक हा द्या परब वकल हा जना बारा जोडले आणि ही मर्याद माझ्या पुढे आज काय चलवल्यान तो आज अधिकारी सत्पुरुषा मूळपुरुष या परवस कुलदेवता आज भैरी भवानी माती आई या जायकडे हा देवी माझ्या भवानीची या ठिकाणीचं घोटी पाणी या ठिकाणी मानवली असा आणि जोराच्या 7 बहिणीका 7 या ठिकाणी आंब्याची या ठिकाणी पानं ठेवून हळद पिंजर घालून या ठिकाणी मान काढवला. आज मानाकडे मूळ तत्वा त्या अधिकारा हैस हजर जा राखाराको या तू आज खरी कर. मूळ मार्गाची आज भैरी भवानी आणि परब वकिलाकडे मूळ तत्वाची जी काही शिवकळा नांदली त्या शिवकळेचा हाक मारता असा दिल्ल्या वतनाकडे आंधार देव तुका पाणी वचा नाही. काही माझ्या पुढे ज्यांना आतापर्यंत चलवल्यान ती शक्ती तुझी असस तू काय सवय रावता. आज नितकट तुझी शिवकळा या ठिकाणी उभी करून आज तुझा ह्या ठिकाणी शस्त्र उकल आणि जो कोण तुझो आज जोडीचो माझ्या पुढे आज तो चौकुरो चौकुरो आणि त्या चौकुऱ्याकडे आज ह्या शस्त्र चलूचा असा माझ्या हुक सोडूचो असा या ठिकाणी नितकडेन आधार शक्ती उभी राहून राखार या तू ती खरी कर. काही माझ्या चूक दुःख कलमे असली असा तुझ्या पाया मुळाशी घाल आणि ह्या जागा माझ्या भैरी भावांचा वार्षिका आधारान तू आज परिपूर्ण पूर्ण करून दे. राखार तुया खरी कर. मूळ पुरुषाकडे असं असाली संबंधित वारे सुद्धा असत ती आज पाचाची माझ्या पुढे हा मर्यादा म्हणजे दिरबाई आणि मर्यादित दिरबाईकडे चालणारी आज 12 वर्षाची जोडणी याला पूजा केल्या आणि मर्याद हातवल्या. मग ह्या वेग ह्या घटकडे असणारे आधार देव असत ह्या पाच खेळणारे चालणारे तो आज भूमी आकार असा मूळ निर्वसिया मूळ खुन्या आज मूळ चाळवा असणारी माझ्या कुलदेवता हा भवानी देवीची जोडणी आज पुरुष एक मत कर राखार तुया खरी कर आणि पूर्ण गावा घराकडे रेत रोमाळी किडीमुळीचा रक्षण करून हा इथून मुंबई जागेपर्यंत असला माझ्या ह्या गोकुळ माझ्या आनंदात तू नांदव, सगळ्यांना तुया सुखी राख, एका मतान तुया चलव आणि ही मर्यादेची माझ्या पुढे आज काय ह्या ठिकाणी हा गोंधळाचा वाचून आनंदात तू परिपूर्ण पूर्ण करून देऊन राखाडे अधिकारी तुया सांगितला त्याप्रमाणे हा मर्यादेचो अधिकारी गावडो पूर्व गावडो आज पूर्व निर्वशी आणि तुया गावड्याचो खुनियस ह्या जागेचा पान ठेवला पानायचा हजरता राखार या तू आज खरी कर. मर्यादेच्या अधिकारा या बाराच्या राशीवर आज जी काय अनतत्वा किंवा जे जे जुनी कुडी होते ते संपलेले असत आणि संपल्याच्या नंतर गावडेश्वरा ही मर्यादा हा पूर्णपणे नाना गोया गावराती चला गोया असा म्हणून पूर्वाच्या पूर्व गावडे वसान ह्या वेळाकडे मूळ पुरुषा तू काकेक मार आणि मूळ पुरुषाकडे चलणारी वाडे सुद्धा आगीची जोटा ज्यांना आतापर्यंत मशाल ज्यांना हातात घेतली आणि या मशाली माझ्या लाटीमध्ये उभी केली ती देवता उभी करून राखाडता खरी करून रखवाईच्या ठिकाणी तुया सांगितला त्या प्रमाणात हा मर्यादेचो अधिकारी हा लिंगेश्वर जैन ब्राह्मण महाथळा तो गादियाकार जशी आज वार्षिक माझ्या पुढे उभ्या राहिला असा सर्व दिवस मृत्यू भरला पुढे असा राठी मर्यादा मग आज नांदतली या मग ह्या वेळेस हजर जा राखार या तुया खरी कर आणि भैरी भवानीचा या वार्षिकाच्या तत्वाकडे ना तुया असं जोड दिना तर एका साथीमध्ये न्याय पुढे सुटा होई आंधळा तत्व खेळा होई आणि ह्या ठिकाणी कधी ह्या रात्री खोटल्या मर्यादेकडे मांस मिळाल देवा आज माझ्या मशाल उचलली नाही. आजच्या प्रश्न तुझ्या आंध्राकडे या आंध्राच्या प्रश्नाचा उत्तर ताबडतोब देऊन तुझी जोडणी करून या ठिकाणी भैरी भाऊ तू आंध्र तू वाढून राखार या धेलो सहकारी कनेरो आ लिंगेश्वर जैन ब्राह्मण तुया गादियाकार ह्या ठिकाणी पाण्याचं राजीला राखाय तुया काय गिरबाईचा आणि भवानीचा एक मत कर. लिंगेश्वरा ह्या ठिकाणी रखवाई तू आज करी कर. तू मूळ मूळ माझ्या शुक्रा या ठिकाणी असणारे बारबात मानकरी काही माझ्या ज्यांनी आज ह्या ठिकाणी रंगदेवता या ठिकाणी साजरं करून वार्षिक खोटल्या गाव ज्यांना जोडल्या ते आज गोंधळी स्त्री हजर असत. आज त्यांच्या समक्ष या जायकडे तत्व नाणून तू राखार तुया खरी कर. तुझी मानाची शक्ती आणि मानाचो ह्या ठिकाणी हा ह्या ठिकाणी माळ ठेवली असा ही माळ कोणी उचलूची नाही. सत्या स्वरूपाची मशान जरी अशी तर या ठिकाणी मान तुया घेऊन ऐसा उभी रावान आपला स्वरूप तुया दाखव. मेळेकारी गांगेश्वर पाचाची पुरी बाराचो गांगो आ तुया धाडीवस आणि गांगोचो चाळो भुरयेचो कुणी कोणती पुढे तत्वाच्या पुढे वाढ सुरेचार वाढ शक्ती कोणतीची असं नाही. तुझ्या माझ्या अधिकारात सगळा खोटा सीमेच्या बाहेर हाकून लाव. करागोबाची देवती शिवका या ठिकाणी मोकळी करून आधार मर्यादा या ठिकाणी नानागोया असा तुया सहकार्य करून राखा तुया खरी करून रखवाच्या ठिकाणी तुया सामिजा मिळवणी पान दांडेकरी आमदार अधिकारी राजसभेकडे जोड तुझा मग राशीच्या जोडाकडे तत्व माझ्या पुढे कांदा चाचणी तत्व असं राशीवरची ही या तुझी असोस. मग आजच्या वेळाकडे काही जना वचन सोडलेला, आज मी कोणतरी आंधळ असय पाषाण तत्व हे केलेला असा. मग ह्या वेळाकडे इतको देवा माका वेळ लागता नाही होतो. माझो देवा प्रश्न त्या आंधळातून वाढत त्याच्याकडे कडा कोपऱ्याचा येवचाच होता, या ठिकाणी येवचा असा आणि पूर्णपणे साथ देऊन राखायला तुया खरी करून रखवायच्या ठिकाणी तुया सामिता आ त्या प्रमाणा हा गाडो गोदो गिरोबा कांबडियो आणि तू भावय भरारी आणि चतुर्शिमेची माझ्या मर्येचो आ झरीचो ब्राह्मण पूर्व समन पुरवणीचो अधिकारी गाय गोटली देवता आणि जो कोण गाय गोटलीकडे चालणारो वाटमार्गी अधिकारी असोस या ठिकाणी पानकर हजर जा राखायला तुया खरी कर. हा तुझी बालका लेकरा तुझी असं वाट बघता असत वार्षिक मध्ये उभी केली असा काही माफ नाही तुकडे माफ कर. देवपण याचा उचलूचा असा माणसा हुकूम सोडूचा असा अशी पुण्य करून राखायला तुया खरी करून रखवायच्या ठिकाणी तुया सामिदा तत्वाकडे वाडे सूत्राकडे काही अडचणी असणे वाईट शक्ती असणे वाट 12 वर्षाच्या जबाबदारीवर अरे या खोट्या नाहीसा करून टाक आणि तत्व या ठिकाणी बाहेर काढून या राशी उभा करून राखायला तुझ्या खरी करून रखवायच्या ठिकाणी तुया सामिदा तुझ्या गावात रेत रमोळ आज कीड मूक आज दस वस हा नांताचा संता सगळ्यांका तुया रखवाली असल्या लेकराचे धंदे होता अंदाज तू चलव सुंदर ते आशीर्वादी त्यांची कालागावचा आनंद आज परिपूर्ण पूर्ण करून या ठिकाणी समोराकाठी बसण्याच्या पूर्वी तो आज जो असा तो अधिकारी आपल्या मानाचो आणि ह्या ठिकाणी सदर त्या मुळात देवी देवी तर उभी करून राखाचा खरी करून रघुवैच्या ठिकाणी त्या स्वामीला समर्थ ठिकाण.